नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जॉईंट अकाउंट जरी टाकले तरी फॉर्म मंजूर होतो, परंतु पैसे मिळत नाही किंवा बँकेत पैसे जमा होत नाही. याचं खरं कारण काय आहे आणि हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी नेमकं सोल्युशन काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती कारणे. तर मित्रांनो, जॉईंट अकाउंटमुळे योजनेचे पैसे जमा का होत नाहीत, तर यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या आपण पुढे बघूया. एक म्हणजे फॉर्म भरल्यानंतर मंजूर होतो आणि दुसरं म्हणजे बँक सीडिंग अकाउंटला आधार लिंक होत नाही. तर त्यापैकी हे जे फॉर्म भरल्यानंतर मंजूर होतो, अनेक महिला भगिनींनी माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी जॉईंट अकाउंट टाकलेलं आहे. मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की तुमचं स्पेशल अकाउंट या ठिकाणी टाका, परंतु अनेक महिला भगिनींनी त्यांचं जॉईंट अकाउंट होतं तर तेच त्या ठिकाणी टाकून दिलेलं आहे. खरं तर त्यांनी हे घाईपोटी टाकलेलं आहे की लवकरात लवकर फॉर्म भरला जावा आणि माझ्या खात्यावर पैसे मिळावे, अशी त्यांची भूमिका होती आणि भावना होती, त्यात काही गैर नाही. आणि जॉईंट अकाउंटनुसार फॉर्म भरल्यानंतरही फॉर्म मंजूर झालेले आहे आणि अप्रूव्ह झालेले आहे. तर मित्रांनो, दुसरी स्टेप, ज्यावेळेस हा फॉर्म मंजूर झाल्यानंतर गव्हर्नमेंट बँकमध्ये त्या अकाउंटवर पैसे टाकत आहे तर ते पैसे त्या अकाउंटवर जमा होत नाही. का? तर त्या अकाउंटला एक तर आधार लिंक नाही आणि आधार लिंक करायचा असेल तर नेमकं बँक सीडिंग करावं लागेल, म्हणजे जे आधार नंबर आहे तो तो बँक अकाउंटला लिंक करावा लागेल. तर जॉईंट अकाउंट असलेलं जे काही अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक होत नाही. मी या संदर्भात बँकेच्या काही अधिकाऱ्यासोबत पण बोललो तर त्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे तर ते ऐकून खरंच आपल्याला असं वाटेल की अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आधार कार्डवर लाभार्थ्याचं जे नाव आहे ते जर बँक अकाउंटवर असेल तरच ते आधार नंबर बँक अकाउंट सोबत लिंक होत आहे, अन्यथा जॉईंट अकाउंटवर दोघांचे नाव असल्यामुळे आधार नंबर त्या अकाउंटला लिंक होत नाही. आणि जर आणि जर बँक अकाउंटला आधार नंबर लिंक झाला नाही तर या योजनेचे पैसे खात्यात जमा होत नाही. तर ही एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक महिला भगिनी कॉमेंट्समध्ये टाकत आहे की आमचं जॉईंट अकाउंट आहे तर ते चालेल किंवा नाही. तर फॉर्म भरताना ते joint account चालेल, आणि आपला फॉर्म मंजूर पण होईल, परंतु ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडून त्या अकाउंटला पैसे जमा करण्यासाठी जी प्रोसेस सुरू होईल तर त्यावेळेस आपल्या अकाउंटवर पैसे जमा झालेले नसतील, कारण आपलं जे अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक होऊ शकणार नाही आणि ते होण्यासाठी आपल्याला आपलं स्पेशल अकाउंट असणे गरजेचं आहे. आता ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे, मंजूर झालेला आहे, ज्यांचं जॉईंट अकाउंट आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही, तर त्यांनी बँकमध्ये जाऊन या संदर्भात परत दुसरं काही सोल्युशन आहे का ते विचारावं. परंतु इथून पुढे फॉर्म भरणाऱ्या ज्या काही महिला भगिनीने आहे तर त्यांनी आपलं स्पेशल अकाउंट खोलावं आणि त्याला आधार लिंक करावं, तरच आपल्या अकाउंटला या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचं नवीन अपडेट माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेलं होतं आणि हे अपडेट ऐकल्यानंतर अनेक महिला भगिनींचा जॉईंट अकाउंट संदर्भातला प्रॉब्लेम सुटलेला असेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.